जय शिवराय मित्रांनो. हे बघा, हे रेशीम शेड आहे, स्टँड बनलेलं आहे आणि पूर्ण जाळी मारलेली. जाळी मारली तुम्हाला दाखवतो अजून जवळ जाऊन. हे बघा, हे खोलपिटिंगच्या रॅकात कशी थप्पी लावली रॅकची. हे पन्नास फुटाचं शेड आहे, वर सिमेंटचे पत्र आणि साईडने हे पत्र हाणलेले आहेत. दोन्ही साईडने असे पत्र हाणलेले आहेत. स्टँड आहे बघा इथे, पाण्यासाठी गेलेले. शेतकरी अगोदर तयार राहतो. खोलपिटिंगचे रॅक ह्यांनी केले आहेत. अगोदर म्हणजे सुरुवातीपासून ह्याला माहीत होतं की रेशीम जर नाही चाललं आपलं किंवा बंद पडलं तर यात कोंबड्याचा लॉट घेण्यासाठी अगोदरच तयारी केली होती समजा. त्याच टाईप शेड बनवलं होतं. आता तुम्हाला कोंबडा दाखवतो मी आतमध्ये. हे बघा गाडी, साईडने झाडं बी लावलीत, कोंबड्यासाठी चांगलं आहे आणि आळ्यासाठी बी चांगलं आहे सावली. हे बघा जाळी, आणि जाळीच्या आतमध्ये हे बघा माल. एक महिना झाला, एक महिना होऊन चार पाच दिवस झाले असते हे कोंबड्याला. हे बघा, टू इन वन कार्यक्रम रेशीम शेडमध्ये. अरे एक एक खोलपिटिंगचे केले एवढा फायदा होतो आतमध्ये काही बी जाण. टू इन वन कार्यक्रम एक नंबरच. आता यात एक महिना झाला एक कोंबड्याला, एक महिना होऊन चार पाच दिवस किंवा एक दिवस वर झाले असेल, एक एक दहा दिवस झाला असेल. बाप्पा गेल्या पाच तारखेला टाकले होते, आज दहा दिवस म्हणजे वीस तारखेला पा दीड महिना होते येऊन वीस तारखेला. कोणाला टाकायचं असलं तर बघा, चांगला चांगला प्लॅन आहे.